श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या यात्रेनिमित्त शरद सहकारी पतसंस्थेकडून सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले आहे. शरद सहकारी पतसंस्था वाठार स्टेशन यांच्याकडून वेळोवेळी सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न होत असतो. अशाच पद्धतीने दरवर्षी श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या यात्रेनिमित्त सुगंधी दुधाचे वाटप करण्यात येते. याही वर्षी शरद सहकारी पतसंस्थेकडून सुगंधी दुधाचे वाटप करून भाविक भक्तांची अक्षरशः तहानच नव्हे तर भूकही भागवली. त्यामुळे सर्व पंचक्रोशी तसेच भाविक भक्तांकडून शरद सहकारी पतसंस्थेचे या उपक्रमाबाबत सर्वदूर कौतुक केले जात आहे.
पुण्यपावन भूमीमध्ये 88व्या समर्थ वाग्देवांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त रथयात्रेत शरद सहकारी संकुल गेले कित्येक वर्ष भाविकांना दुग्ध वाटपाचा कार्यक्रम करीत आहे. या कार्यक्रमामुळं रथ ओढून दमलेल्या सर्व भाविकांना श्रमपरिहारार्थ दूध वाटपाची योजना आम्ही गेले अनेक वर्ष राबवित आहोत. याचा सर्वांना लाभ होतो आणि भाविक या संस्थेला भरभरून प्रेम देतात. असंच प्रेम समर्थाच्या भूमीत आम्हा सर्व शरद सहकारी कुटुंबातील सर्व सहकाऱ्यांना भेटावं अशी आमची आग्रहाची नम्र विनंती. जय समर्थ वाग्देव महाराज.
तुम्ही काय सांगाल, दरवर्षी फुल नाही फुलाची पाकळी खारीचा वाटा शरद सहकारी पतसंस्था उचलत असते, थोडक्यात काय महत्व व्यक्त कराल की काय सांगाल, दरवर्षी आपल्या पद्धतीने कीर्तनाचं किंवा जेवणाचं आयोजन केलं जातं, थोडक्यात काय सांगाल?
या आजच्या या वाग्देव महाराजांच्या रथोत्सवानिमित्त जमलेल्या या नगरीमध्ये सर्व भक्तांचं शरद संकुलामार्फत, शरद परिवारामार्फत त्यांचं मनापासून स्वागत करतो. शरद सहकारी पतसंस्था आणि तिच्या संबंधित असलेली शरद मल्टीस्टेट गेले 32 वर्ष या इथं निर्विघ्नपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं वाग्देव महाराजांच्या कृपाआशीर्वादानं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि हा भाग पाहता आमचं उत्तरदायित्व गेले ज्या वेळेपासून भागवत सप्ताह होता त्यावेळेपासून या वाग्देव महाराजांच्या रथोत्सवाच्या निमित्त असणाऱ्या पारायण सोहळ्याला आमची फुलना फुलाची पाकळी कीर्तनरूपी सेवेनं आम्ही देत असतो. त्याच पद्धतीनं आता जमा झालेले सर्व भाविक रथ ओढत असतात आणि ह्याची कुठेतरी हे व्हावी म्हणून शरद सहकाराचे सर्व पतसंस्थेचे कर्मचारी, शरद मल्टीस्टेटचे कर्मचारी, संचालक यांच्या वैयक्तिक ह्या ज्या सहभागातून हा दुग्ध वाटपाचा कार्यक्रम आमच्या इथं मोठ्या प्रमाणात होत असतो. पाठीमागच्या वर्षी झाला, ह्याही वर्षी भरभराट झाला. परमेश्वर कृपेनं, वाग्देव महाराजांच्या कृपेनं आम्हाला अतिशय भरभराट होणारच आहे. त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्या सर्व सभासद, सर्व या संचालक, शरद सहकारीचा परिवार, या सर्वांच्या वतीनं मी वाग्देव महाराजांना शतशः नमन करतो आणि 2 मिनिटं थांबतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ 2 महिन्यात 1.5 कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.